नमस्कार, नगरपालिकेच्या नाक्यावर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत Dhule जिल्ह्यातल्या शिरपूरमध्ये. शिरपूरमध्ये गोल्ड रिफायनरी, इथलं भव्य पार्क आणि आदर्श शहर म्हणून याकडे पाहिलं जातं. शिरपूर नगरपालिकेवरती आमदार अमरीश पटेल यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीस वर्षांपासून काँग्रेसची सत्ता आहे. मात्र सध्या देशात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळे भाजपनं सुद्धा या ठिकाणी कंबर कसलेली आहे. या ठिकाणच्या विरोधकांचं म्हणणं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंय, सत्ताधाऱ्यांचे दावे काय आहेत तेही जाणून घ्यायचे आहेत. मात्र तत्पूर्वी या नगरपालिकेमधलं पक्षीय बलाबल कसं आहे त्यावरती एक नजर टाकूया. शिरपूर नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. काँग्रेसचे तेवीस नगरसेवक इथे आहेत, भाजपचे दोन, शिवसेनेचा एक, इतर पक्षांचे एक नगरसेवक आहे. अशी एकूण सत्तावीस नगरसेवकांची आहे शिरपूर नगरपालिका. आणि आता जाऊया शिरपूर नगरपालिकेच्या नाक्यावर आणि चर्चा करूया तिथल्या समस्यांविषयी.
Nagarpalikechya Nakyavar तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी अशा शहरामध्ये आलोय जिथे एकविसाव्या शतकातही सोन्याचा धूर निघतो असं म्हणता येईल. जलसंधारणाचा शिरपूर पॅटर्न देणारं हे गाव आपण बघू शकतोय. सर्व राजकीय पक्षांची लोक, सर्वसामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते सगळे आत्ता माझ्या सोबत आहेत. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. खरं तर शहर खूप प्रगतशील आहे, परंतु अनेक गोष्टी करायच्या राहिल्या असतील, काही होणार असतील. काय असेल या निवडणुकीचा शिरपूरकरांचा अजेंडा, हे आज आपण या चर्चेतनं जाणून घेणार आहोत. सुरुवात करू आपण अमरीशभाई पटेल यांच्यापासून. खरं तर गेले पंधरा एक वर्ष, वीस वर्ष सातत्यानं पटेल कुटुंबीय जे आहेत ते इथल्या राजकारणावर वर्चस्व ठेवून आहेत. मला सांगा अमरीशभाई की काय असेल आपला येणाऱ्या काळातला अजेंडा आणि काय आपण केलं आतापर्यंत या शहरासाठी?
पुढच्या पाच वर्षामध्ये देशातला सर्वोत्तम सिटी राहील याच्याबद्दल वाद नाही आहे. कारण पिण्याच्या पाणीची आम्ही अशी व्यवस्था केली आहे ते चोवीस तास पाणी मिळेल. रोड असा असेल की जिथे एक किलोमीटर दूर बी एक सिंगल घर असेल तिथे आमच्या रोड असेल, लाईट असेल, ते बी एल ई डी लाईट असेल आणि गटार, अंडरग्राऊंड गटर आम्ही केलेली आहे. पूर्ण शहरामध्ये अंडरग्राऊंड गटर केलेली आहे. चार गोष्टी आम्ही करणार आहोत, केलेली आहे. आणि पाचवी गोष्ट आम्ही इंदिरा हॉस्पिटल बनवलं आहे, तिथे गरीब माणसाला न्याय मिळेल अशी सगळी व्यवस्था आहे. एकशे तीस कॉटच्या हॉस्पिटल आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे आम्ही केलेलं आहे. हा एकच शहर आहे जो पुढच्या तीस वर्षाचा विचार करून काम चाललेलं आहे.
मी थोडं शिवसेनेकडे आधी जाईल. मला सांगा, अमरीशभाई म्हणता की मूलभूत समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे संपलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता इतर ज्या गोष्टी आहेत पर्यावरण वगैरे त्याच्याकडे लक्ष असेल. तुम्हाला काय वाटतं?
काही ठिकाणी लेडीजसाठी संडास नाहीत, काही बाजारात त्या ठिकाणी मुत्र्या पाहिजे, त्या ठिकाणी मुत्र्यांची व्यवस्था या ठिकाणी नाहीत. काही ठिकाणी काही वार्डमध्ये जे वार्ड कोपऱ्यामध्ये वार्ड आहेत, त्या वार्डमध्ये काही सुधारणा झाल्या पाहिजे, रोड झाले पाहिजे, ते रोड अजून झालेले नाहीत. त्या रोडांसाठी आमचा शिवसेनेचा उमेदवार उभा राहील.
मला सांगा, काय वाटतं तुम्हाला?
नगरपालिकेवर एवढे दिवस सत्ताधाऱ्यांनी सत्ता असताना नगरपालिकेच्या शाळांची एवढी दुरवस्था आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मुलाला मराठीमध्ये नगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घ्यायचे असेल तर एवढी वाईट दुरवस्था दुरवस्था असताना त्यांच्या सर्व शाळा सर्व डिजिटल झालेल्या आहेत आणि विना अनुदानित तत्वावर इंग्लिश मिडियम त्यांना लगेच उपलब्ध झाल्यामुळे सर्व मुलांचा, पण आमच्यासारख्या मुलांनी शिक्षण घ्यायचं कुठे? तर आमचा अजेंडा एवढाच राहील की आमच्यासारखा सर्वसामान्याचा मुलगा हा पण डिजिटल शाळेतच शिकेल, आम्ही त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं?
नाही, आमचं म्हणणं असं आहे की आता तीस वर्षामध्ये भरपूर सुधारणा केली. शाळांची सुद्धा जेवढ्या शाळा आहेत त्या भरपूर चांगल्या पद्धतीने आम्ही करून त्याच्यामध्ये कॉम्प्युटर लहान मुलांना त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियममध्ये सुद्धा शिकता येईल अशा पद्धतीने केलेल्या आहेत. म्युन्सिपल हायस्कूल असो, प्रायमरी शाळा असो, या भरपूर चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि पुढे पण आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून करणार आहोत.
मला सांगा, काय म्हणायचं तुम्हाला?
सर, इतर नगरपालिकेला नगरपालिकेच्या जे आता बोललं जात आहे, मुळातच विकास झाला, पण विकास झाल्यानंतर करही वाढवला गेला आहे, पंधरा टक्क्यांनी कर वाढवला वाढवला गेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण म्हणतो की वाजागाजा करतो, बरोबर, त्याच्या शिरपूर शहर अजून सुद्धा हागणदारी मुक्त झालेलं नाही. मुळातच आपल्या पलीकडंच एक सत्यता समोर आहे, बरोबर. तिसरी गोष्ट, काहींनी सांगितलं की दवाखाना हे ते, आता माग मागाशी मागच्या महिन्यात दोन डेंग्यूचे पेशंट दगावले साहेब, बरोबर. त्याच्यानंतर ती सुविधा डॉक्टर्स नसतात, इथं बोललं जातं पण होत नाही.
तर तुमचं
विकासाच्या नावावर जे आज नगराध्यक्ष आणि माननीय आमदार महोदय इथं मांडतायत, तर खरं म्हणायचं म्हणायला गेलं तर विकासाच्या नावावर नागरिकांची लूट होते. घरपट्टी आणि पाणीपट्टी हा विषय अत्यंत गंभीर असून इथल्या नागरिकांना नाशिकच्या लेवलची महानगरपालिकेची घरपट्टी वसूल करावी लागते.
भारतीय जनता पार्टीचा एक प्रमुख उद्देश आहे भ्रष्टाचारमुक्त, शोषणमुक्त देश. त्याच उद्देशाने आम्ही पुढची ही जी काही निवडणूक लढणार आहोत त्याच हेतूने आम्ही ती लढणार आहोत. त्यामध्ये पस्तीस वर्षापासून एकतर्फी काँग्रेसची जी काही सत्ता आहे त्याच्यामध्ये त्यांचा भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची जी काही मोलमजुरी आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही आमची
मी मी पुन्हा एकदा अमरीशभाई यांच्याकडे येतो. अमरीशभाई, आरोप होत आहेत की आपण शोषण करतायत किंवा टॅक्स वाढवतायत किंवा भ्रष्टाचार होतोय, काय?
त्यांना बोलायला काही, कोणाला बोलायला काही जागा नसली बोले टॅक्स वाढलेले आहे. टॅक्स कुठले वाढलेले आहे? पाणीपट्टी आज चोवीस तास पाणी देऊन बी पंधराशेचे वर नाही आहे. ज्यांना काही दिसतच नसेल, ज्यांना चांगलंच दिसेल नाही, तर त्याला काय करायचं? महाराष्ट्रातला सर्वोत्तम टॉप सिटी हा शिरपूर आहे.
ठीक आहे, मला तुमचं काय म्हणणं?
विरोधक खरं म्हणजे चार वर्ष आणि अकरा महिने आमच्या प्रेमात राहतात आम्हाला <laughs> आणि एकच महिना ते आमच्या विरोधात राहतात. पेला अर्धा भरलेला आहे, पाऊण भरलेला आहे, हे हे त्यांनी पाहावं.
माझं एवढंच म्हणणं आहे हे विरोधक बीजेपी आणि शिवसेनावाल्यांची सत्ता आहे. केंद्रात अडीच वर्षापासून, महाराष्ट्रात दोन दोन सव्वा दोन वर्ष होऊन गेले. त्यांनी शिरपूर नगरपालिकेसाठी एक रुपयाचा तरी फंड आणलेला आहे का? त्यांनी सांगावं.
दीड हे म्हणतात ना की शासन, आमचं शासन असून हे निधी आला नाही, त्यांच्या अध्यक्षांनी सांगावं दीड कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे आमचा.
हे सांगतात बरोबर आहे, पर दरवर्षी दोन ते तीन करोड रुपये यायचे. यांची सत्ता आली त्यापासून आम्हाला एक सव्वा करोडच्या मध्ये आलेले आहेत, आजपर्यंत आलेले नाही. खोटं बोलणं, तीन करोडच्या आणि दोन करोडच्या ॲव्हरेज होता. ज्या आमच्या गव्हर्नमेंटमध्ये दोन ते तीन करोड मध्ये आम्ही आणायचो, आज ही परिस्थिती यांची गव्हर्नमेंट आल्यामुळे सव्वा करोडवर येऊन गेलो.
आपण आपण आता महिलांकडे जाऊ. खरं तर शिरपूरची नगरपालिका यावेळेस जी आहे ती महिला सर्वसाधारण गटासाठी आहे, त्याच्यामुळे महिलांचं मत फार महत्वाचं आहे, कारण त्या यावेळेस ज्या आहे त्या नेतृत्व करणार आहेत.
स्त्री शिक्षणासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, शिक्षणासाठी ज्या पूरक गोष्टी आहेत, अगदी के जी पासून ते पी जी पर्यंत, पीएच डी पर्यंत संशोधनाच्या सुद्धा उत्कृष्ट अशा सोयी इथे उपलब्ध आहे. त्यामुळे स्त्रियांना बाहेर येऊन शिकता येत आहे आणि ही जास्त मोठी जमेची बाजू आहे असं मी म्हणू शकते.
मला सांगा की शहरातल्या एकूण ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्याबद्दल महिलांचं काय मत आहे?
आज नव्वद टक्क्याच्या पुढे काम झालेलं आहे आणि जे विरोधक म्हणताय की वृक्षारोपण केलं पण लावलं नाही, तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आज एक लाख झाडापेक्षा आज तुम्हाला निंब म्हणजे आज जवळजवळ वीस वर्षाचं तुम्हाला वृक्ष दिसू शकतं.
शहरात म्हणजे असं कुठलं शहर नाहीये की आमच्या शिरपूर शहरात एवढं चांगलं काम झालेलं आहे उत्कृष्ट. तर असंच म्हणजे कोणतेच विरोधी वगैरे कोणच काही करू शकणार नाही बुवा, सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे आमच्या शिरपूर.
आपण बघू बघू शकतोय की शिरपूरचं हे राजकारण पुन्हा एकदा केवळ पटेल आणि इतर अशाच स्वरूपामध्ये फिरणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षामध्ये सातत्यानं काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता महाराष्ट्रात होती. यंदा राज्यात आणि केंद्रातही सत्तांतर झालंय. Dhule जिल्ह्यामध्ये विशेषतः दोन मंत्रिपद येतात, एक राज्याचं कॅबिनेट मंत्रिपद आणि दुसरं जे ते केंद्रीय राज्य मंत्रिपद. साहजिक आहे तीस वर्षानंतर यावेळेस तरी या अमरीशभाई पटेलांच्या गडाला हादरा देता येईल का, यासाठी शिवसेना आणि भाजप प्रयत्न करताना दिसत आहे. हा हादरा दिला जाईल का, शिरपूरकरांचा कौल कुणाकडनं असेल हे येणाऱ्या निवडणुकीत कळेल. सध्या तरी या निवडणुकीचे बिगुल वाजायला आता सुरुवात झाली आहे. नगरपालिकेच्या नाक्यावर आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा एका नव्या नाक्यावर जाऊ, तिथले प्रश्न आणि तिथल्या चर्चा ऐकून घेण्यासाठी. तोपर्यंत आपण पाहता ABP MAJHA. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Shirpur.
Shirpur नगरपालिकेच्या नाक्यावरच्या चर्चेत आज इथेच थांबणार आहोत. उद्या नवी नगरपालिका, नवा नाका.